वाईज अँड आदर वाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 3. सह्याद्रीच्या कुशीत विनयशीलता भेटते तेव्हा. मला प्रवासाची खूप आवड आहे. मग ते एखादं छोटंसं खेडं असो, नाहीतर दुष्काळग्रस्त भाग असो, ओसाड डोंगरमाथा असो, घनदाट जंगल असो किंवा इजिप्त नाहीतर चीनमधील एखादं स्मारक, मला वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती करायला फार आवडतं. अशीच एकदा मी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये कर्नाटकामधील एका घनदाट जंगलाच्या प्रदेशात गेले होते. दिवसभर पावसाची रिपरिप चालू होती. पावसाळी दिवसात दाट जंगलातून वाट काढत जाणं तसं कठीण काम, शिवाय वाटेत जळवा चिकटण्याची भीती. पण तरीसुद्धा पावसाळी दिवसातील निसर्ग सौंदर्याचा खराखुरा अनुभव घ्यायचा असला तर या स्थळाला भेट द्यायलाच हवी. जंगलातील झाडाझुडपांचा, फुलांचा मत्त सुगंध, विविध प्रकारच्या पक्ष्यांची शीळ, वाऱ्याची हळूवार साथ, कोणत्याही गावात किंवा शहरात या आनंदाचा अनुभव येणं शक्य नाही. मी तेथील घनदाट जंगलात पार खोलवर असलेल्या आदिवासी वस्तीतील शाळेला भेट द्यायला गेले होते. मी ज्या धर्मादाय विश्वस्त संस्थेसाठी काम करते त्यांना या शाळेला काही मदत देण्याची इच्छा होती. येथील आदिवासींना ठंडा असं म्हणतात. हे फार आनंदी वृत्तीचे असतात. त्यांचा जो म्होरक्या असतो त्याला ठंडाप्पा असं म्हणतात. तो त्या आदिवासी टोळीतील सर्वात जुना, सर्वात वरिष्ठ माणूस असतो. जणू तो त्यांचा देवच असतो म्हणा ना. सर्वजण त्याच्या ऋणात बद्ध असतात. आपल्या बालपणी शिकलेल्या रूढी आणि परंपरांचे पालन करतात. मी गावात पोचले तेव्हा जोरात पाऊस पडत होता. तो कोसळणारा पाऊस, त्यात झोडपून निघणारी पानं आणि रानटी फुलांचा उग्र गंध, या सर्वांचा परिणाम म्हणून मला आपण एखाद्या परग्रहावर आलो आहोत असं वाटत होतं. पण तरीही मला तिथे परकेपणा वाटत नव्हता. खूप लांब पल्ला चालल्यानंतर अखेर मी त्या गावच्या शाळेत पोचले. वाटेत भेटलेले गावकरी माझ्याकडे टक लावून बघत होते आणि तरीही मला परकेपणा वाटला नाही. त्या शाळेत जाऊन पोचणं हेच एक मोठं धाडसाचं काम होतं. एक स्त्री डोक्यावर हारीने 3 घागरी एकावर एक ठेवून लयबद्ध चालत निघाली होती. मी तिला थांबवून विचारलं, शाळेला जायचा रस्ता कोणता? तिने आश्चर्यचकित झाल्यासारखा आवाज काढला, माझ्याकडे टक लावून पाहिलं आणि निघून गेली. बहुधा तिला शहरातून आलेल्या नवख्या व्यक्तीशी बोलायचं नसावं, नाहीतर कदाचित तिला माझी भाषा समजली नसेल. मग मला एक म्हातारा भेटला. तो वेताची टोपली विणत बसला होता. तो तोंडाने कसलेसे गाणे, लोकगीत गुणगुणत होता. मी त्याच्यापाशी वाकले आणि मोठ्या व स्पष्ट आवाजात विचारलं, शाळा कुठे आहे? त्याच्या चेहऱ्यावर उत्सुकता स्पष्ट उमटली होती. त्याला बहुधा मला बरंच काही विचारायचं असावं, पण त्यानं काहीच विचारलं नाही. तो आपल्या स्वतःच्या भाषेत काहीतरी पुटपुटला आणि त्याने शाळेच्या दिशेने हात केला.
शाळा म्हणजे एक जुने गवताने शाकारलेले घरच होते. त्या आदिवासींनी स्वतःच बांधल्यासारखे वाटत होते. ती प्राथमिक शाळा होती. काही मुले बाहेरच्या बाजूला खेळताना दिसत होती. पलीकडे एक शेड वजा काहीतरी उभारलेले होते. त्याखाली बसून काही मुले गवताच्या काड्या आणि पाने घेऊन काही वस्तू बनवत होती. मी आत शिरले. आत एक खोली होती. खोलीत 2 खुर्च्या, 2 टेबले आणि एक फळा होता. शेजारी पाण्याने भरलेला माठ होता. खोलीत दिवे किंवा पंखे नव्हते. भिंतीला एक झडप असल्यासारखे भोक होते. ती खिडकी होती. खोलीत हवा खेळती राखण्यासाठी एवढीच काय ती व्यवस्था होती. ते ऑफिस असल्यासारखं दिसत होतं, पण त्याच्या आत कुणीच नव्हतं. कोणी शिक्षक किंवा कर्मचारी नव्हते. मी आजूबाजूला कोणी दिसतंय का ते पाहत होते. इतक्यात एक म्हातारा माणूस माझ्यापाशी चालत आला. मला काय पाहिजे वगैरे चौकशी त्याने केली. मी माझी स्वतःची ओळख करून दिली. आम्ही या शाळेसाठी काही मदत वगैरे देऊ शकतो का ते पाहण्यासाठी मी आले असल्याचं त्याला सांगितलं. त्यावर त्याची प्रतिक्रिया मात्र फारशी उत्साहवर्धक नव्हती. मला वाटलं आपण जरा बेताबेताने गोडी गुलाबीने याची चौकशी केली तर हा मोकळेपणे बोलेल. म्हणून मग मी त्याची खुशाली वगैरे विचारायला, त्याच्या स्वतःविषयी चौकशी करायला सुरुवात केली.